ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. ज महाबळेश्वर तालुक्यामधील झाडाणी या ठिकाणी चंद्रकांत जी एस टी आयुक्त चंद्रकांत वळवी आणि त्यांचे कुटुंबीय व मित्र यांनी सहाशे वीस एकरचा परिसर खरेदी केलेला आहे. याबाबतचं प्रकरण सध्या महाराष्ट्र राज्याच्या महसूल विभागाकडे प्रलंबित असतानाच माहिती अधिकारामध्ये माहिती अशी आढळून आलेली आहे की महावितरण कंपनीने ज्यावेळेस विद्युत कनेक्शन जिल्हा नियोजन निधीतून दिलेलं होतं, ते विद्युत कनेक्शन देताना महावितरण कार्यालयाने चिप टिप्पणी केली होती सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसची. त्यामध्ये असं लिहिलं होतं की सदरची एस टी लाईनचा सर्वे हा कच्च्या रस्त्याच्या कडेने करण्यात आला आहे आणि सदरची लाईन ही डोंगर तसेच जंगलामधून जाते, त्यामुळे रोडचा अडथळा होऊ शकतो, वन विभागाची परवानगी घ्यावी लागेल, असं या टिप्पणीमध्ये स्वयंस्पष्ट असताना सुद्धा महावितरण कंपनीने वन विभागाची कोणतीही परवानगी न घेता लाईटचे पोल लावलेले आहेत, अनेक वृक्षतोड केले आहे. असं असताना स्वतःहून दाखल करून घेतलेल्या हरित न्यायालयाच्या केसमध्ये संपूर्ण अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, महावितरणचे अधिकारी असतील, फॉरेस्टचे अधिकारी असतील, महा एम एस आर टी सीचे अधिकारी असतील, ते सर्व चंद्रकांत वळवी आणि त्याच्या कुटुंबियांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहे. तेवीस जानेवारीला उपोषणाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. महावितरण कार्यालयाने जी वन विभागातून जाणारी लाईन आहे त्याला कुठल्याही प्रकारची वन विभागाची परमिशन न घेताच लाईटचे पोल लावलेले आहेत. त्यामुळे संबंधित उपकार्यकारी अभियंता आणि संबंधित ठेकेदार यांना निलंबित करावं. तसेच फॉरेस्ट विभागाला ज्यावेळेस आपण माहिती अधिकार माहिती मागवली त्यावेळेस जागेवर जाऊन पंचनामा करून आलेलो आहे, कोणतीही लाईन फॉरेस्ट जागेतून गेलेली नाही असा खोटा पंचनामा करून त्यांनी हरित न्यायालयाला गंडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ही सर्व बाब आता माहिती अधिकारात उघड झाल्यामुळे याची सखोल चौकशी व्हावी, अन्यथा तेवीस जानेवारीला मी आमरण उपोषणाला बसणार आहे.